नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipe मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण शिळ्या भातापासून २ प्रकारच्या भाताची रेसिपी बनवणार आहे. जर रात्रीचा भात उरला तर तुम्ही सकाळच्या तुमच्या टिफिनसाठी वगैरे पण हा भात बनवून नेऊ शकता किंवा दुपारच्या तुम्ही जेवणासाठी पण ह्या भाताची रेसिपी बनवून खाऊ शकता. आज आपण त्याच्यापासून साधा सोपा असा Shezwan friedrice आणि साधा Fried rice बनवणार आहे, भरपूर भाज्या टाकून. चला तर मग रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
सर्वात आधी आपण Shezwan friedrice बनवणार आहे. त्यासाठी 7-8 लसणीच्या पाकळ्या बारीक कापून टाकल्या आहेत. त्या लाल झाल्या की आल्याचा किस टाकला आहे थोडासा. नंतर कांदा टाकला आहे. कांदा पण छान लाल करायचा आहे आणि सर्व भाज्या टाकायच्या आहेत. शिमला मिरची, गाजर, कोबी सर्व तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे, ज्या घरात अवेलेबल असतील. हा Shezwan friedrice मसाला घेतला आहे मी, तो टाकला आहे एक पॅकेट. आता हा रात्रीचा जो भात होता तो कालवून टाकला आहे. थोडा सुटसुटीतच भात आहे माझा, त्यामुळे तो Shezwan friedrice छान बनेल त्याचा. फ्राईड राईससाठी थोडा सुट्टा सुट्टा भात असेल की छान बनतो Fried rice. असं सर्व आपण मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालून असं आपला रेडी आहे Shezwan friedrice. आता आपण Fried rice बनवायला घेऊया. कढईत 2 चमचे तेल टाकले मी, त्यात लसणीच्या पाकळ्या बारीक कापून टाकल्या आहेत, आलं टाकलं आहे बारीक कापून, एक कांदा टाकला आहे, तो थोडा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता भाज्या टाकल्या आहेत सर्व, शिमला मिरची, गाजर, कोबी. तुमच्याकडे पातीचा कांदा असेल तर तो वापरला तरी चालेल. माझ्याकडे आता पातीचा कांदा नव्हता म्हणून मी साधाच कांदा वापरला आहे. मीठ टाकलं आहे थोडंसं चवीनुसार, अर्धा चमचा. आता सर्व सॉस टाकायचे आहेत. चिली सॉस टाकला आहे मी, व्हिनेगर टाकले आणि ब्लॅक सोया सॉस टाकला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एक एक चमचा टाकला आहे मी, प्रमाणाने टाकायचं आहे आपल्या भाताच्या अंदाजाने. आता ह्याच्यात सर्व भात मिक्स करून घेते मी. कोथिंबीर घालून असा सर्व करायचा आहे. Fried rice आपला रेडी आहे गरमागरम Fried rice आणि शेजवान फ्राईड राईसची रेसिपी कशी वाटली तुम्हाला ही झटपट आणि इन्स्टंट अशी राईसची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील.